पहिली गोष्ट लक्षात ठेवा जर तरला काय अर्थ नसतो तिथे होणार का होईल का झाली का जोपर्यंत त्या दोन भाऊंड मधले किंवा त्या ठाकरे परिवाराचे दोन भाऊ म्हणा दोन पक्षाचे अध्यक्ष म्हणा दोन पक्ष म्हणा तोपर्यंत त्यांचे ऑफिशियल युती जाहीर होत आहेत तोपर्यंत त्याच्यावरती भाष्यपूर्ण उचित नाही परंतु मला असं दिसतंय की ज्या एकमेकांच्या भेटी गाठी होत आहेत चर्चा होत संवाद होतो त्या आरती कदाचित ती वाटचाल पुढे तशी चालू झालेली असा असावी असं मला तरी चित्र दिसतय मन जुळलेली असावी आणि विश्वास एकमेकांवरती निश्चितपणे निर्माण झालेला असावा भाजप टीका करताय की तरी त्याचा काही फरक पडणार नाही माझं काय म्हणणं नाही त्यांनी टीका कोणी कोणावर करावी त्याविषयी माझं काय म्हणणं नाही त्यांनी जरूर टीका करावी आणि टीका नेहमीच आनंदाने स्वीकारत असतो त्याला हसो खेळत आपण उत्तर देत असतो आणि त्यामुळे आता टीका त्यांनी करायला पाहिजे आम्ही त्यांच्यावरती टीका करतो सोबतही राहतो ते आज असत तरी सुद्धा मला पूर्ण कल्पना आहे की ठाकरे परिवारावरती महाराष्ट्र प्रेम करतो मराठी माणूस प्रेम करतो आणि निश्चित ठाकरे परिवार हा तुम्ही काही बोला नका बोलू ब्रांड मी काय शब्द वापर वापरत नाही पण ठाकरे परिवारावरती लोकांचं प्रेम आहे महाराष्ट्रातल्या केवळ मराठी नाही इतर भाषिकांचं सुद्धा आणि ठाकरे परिवाराचं सुद्धा लोकांना